मग मातोश्री काय झालं सांग ना. बाळा, दुःख मला एकाच गोष्टीचं रे, तू स्नानासाठी सोन्याच्या पाटावरती, रत्न जडित पाटावरती बसला होता. तुझं हे सुंदर शरीर बघून माझ्या डोळ्यात अश्रू आले रे बाबड्या. आई काय झालं सांग ना. अरे तुझे वडील सुद्धा तुझ्यासारखेच शूर पराक्रमी आणि खूप सुंदर अशी तेजोमय कांती होती रे तुझ्या वडिलांची पण, तुझ्या बाबांची पण. अरे पण काळाच्या ओघापुढे आणि या मृत्यूपुढे राख रांगोळी झाली रे तुझ्या बाबांची. शेवटी तुझा हा नरदेह असाच संपेल ना रे बाबड्या. म्हणून मला माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले.
आई माझी
मायेची वा वा.
मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
प्रत्येक आईनं टाळी वाजवायची हा,
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आणि पुरुष मंडळींनी आपल्या आईसाठी टाळी वाजवायची.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी
मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
रख रख त्या रानात, रख रख त्या रानात, रख रख त्या रानात, रख रख त्या उन्हात, राहिलीस तू आई कष्टाच्या घामात.
अरे अरे
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुझा उपवास, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुझा उपवास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर,
आई माझी सागर,
दिला तिने जीवनाकार.
एकदा प्रेमाने महाराजांसाठी टाळी वाजली पाहिजे. आई माझी मायेचा.